मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितला की व्हिडिओमध्ये एक गाय दुसऱ्या गायीला मारण्याचा प्रयत्न करते. काय कारण असू शकतं मित्रांनो? तुमच्या गोट्यामध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर चला बघू आपण तीन कारणं आहेत मित्रांनो. तर तीन कारणं कोणती आहेत मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तिसरं कारण, तर मित्रांनो काय होतं की बऱ्याच टायमिंगला गोठ्यामध्ये कमी जागा असली ना तर गायी एकमेकाच्या अंगावरती बसण्याचा प्रयत्न करतात. कारण कमी जागा असल्यामुळे मित्रांनो हा प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. पण व्हिडिओमध्ये जर आपण नीट बघितलं तर मित्रांनो जागा हा प्रॉपर आहे, दोन गायींच्या मधलं डिस्टन्स प्रॉपर आहे, पण मित्रांनो जागेचा प्रॉब्लेम ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत नाही. म्हणजे तिसरं कारण मित्रांनो फेल आहे. सेकंड कारण मित्रांनो हीट. ज्या टायमिंगला गाई हीटवर येते ना मित्रांनो, त्या टायमिंगला हार्मोन्स चेंज होत असतात बॉडीमधले. अशा टायमिंगला काय होतं की ज्या गोठ्यामध्ये मुक्त गोठा असतो ना त्या गोठ्यामध्ये आपल्याला समजतं की गायी एकमेकांवरती झेपा घेतात, एकमेकांना मारण्याचा प्रयत्न करतात ज्या गायी हिटवर येतात त्या गायी. मित्रांनो, हिटचं कारण असण्याची शक्यता आहे, कारण ती गाई जाऊन त्या गायीच्या अंगावरती बसलेली आहे. अशा कंडिशनमध्ये त्या गायीला समजत नसतं मित्रांनो काय चाललंय ते, त्यामुळं गाई हिटवर असण्याची सुद्धा शक्यता राहते मित्रांनो. त्यामुळे गोठ्यामध्ये लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे मित्रांनो, एक नंबरचं कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे मेडिकल ट्रीटमेंट. मित्रांनो, मेडिकल ट्रीटमेंटचा साईड इफेक्ट ह्याला बोललं जातं. खूप रेअर आहे मित्रांनो, असं कधीच होत नाही की मेडिकलचा साईड इफेक्ट होतो मित्रांनो. तर काही गोट्यांवरती किंवा काही गायींवरती ह्याचा साईड इफेक्ट होण्याची शक्यता आहे मित्रांनो. ज्या टायमिंगला हाय अँटीबायोटिकचा वापर गायींवरती होतो ना मित्रांनो, त्या टायमिंगला थोड्या वेळेसाठी गायीचं कंट्रोल सिस्टीम ही खराब झालेली असते. बऱ्याच टायमिंगला आपण जर मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलो ना मित्रांनो, तिथं जर तुम्ही बघितलं तर ICUमधलं पेशंटला बांधून ठेवलेलं असतं, त्यांचा हातपाय बांधलेला असतं. त्याचं कारण मित्रांनो कसं असतं की त्यांचं कंट्रोल त्यांच्या बॉडीवरती नसतं, आपल्याला माहिती आहे, आणि ते स्वतःला मारण्याचा प्रयत्न करतात किंवा सुई सलाईन किंवा सुई काढण्याचा प्रयत्न करत असतात. यासाठी त्यांचा हातपाय बांधलेला असतात. त्याच कंडिशनमध्ये मित्रांनो ही कंडिशन झालेली असेल की हाय अँटीबायोटिक्सचा साईड इफेक्टसुद्धा असू शकतो की बॉडीवर जर कंट्रोल गेल्यानंतर सुद्धा ही गाय अशी गाय करू शकतात मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो ज्या गायी आजारी असतील, हीटवर आलेले असतील किंवा जागेचा कमी असेल ना मित्रांनो, तर आपण आपल्या गोट्यामध्ये आधीच सुविधा करून ठेवल्या पाहिजेत मित्रांनो, नाहीतर तुमच्या गोट्यामध्ये सुद्धा असं प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.